नमस्कार मंडळी, मी अविनाश शरद शिगवण एका भटक्याच्या प्रवासात तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण गावी आलो आहोत. तर आज सतरा तारीख, सतरा मे म्हणजे अ, साईबाबांचा अभिषेक झाला सकाळी. त्याच्यानंतर अ, आता संध्याकाळी गुरववाडी प्रीमियर लीग म्हणजेच पर्व पहिले cricket चे सामने आम्ही भरवले आहेत. सो हे पहिलंच वर्ष आहे, त्यासाठी आपण आगमनाची तयारी केलेली आहे. सर्व लेडीज लोक लेझिम खेळून तिकडनं येतात, तुम्ही पाहू शकता. सो पुढचा कार्यक्रम कसा होतो तुम्ही मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमधून दाखवणार आहे. जर आवडलं तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग पुढे.
G P L ची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते आणि तो दिवस हा उजाडला. G P L मध्ये आपल्याला सर्वांना हसवण्यासाठी, सगळ्यांचे मनोरंजन करण्यासाठी आपल्याकडे एक miki mouse आलेला आहे. पूर्व दिशेला उंबराच्या झाडाखाली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि ट्रॉफी यांची पूजा करून G P L ला सुरुवात केली. गुरववाडी प्रीमियर लीग पर्व पहिले याचा जोरदार असा महिला मंडळाने लेझिम खेळून आगमन केलेलं आहे.
ए miki mouse पलट, जरा नाचके दिखाओ. मग अशा प्रकारे पूर्ण ग्राउंडची तयारी केली आहे. सर्व साईडला नेट लावलेला आहे. सर्व देणगीदार, पाच टीम, संघमालक, कर्णधार, खेळाडू. अशा प्रकारे रेड कार्पेट टाकून आपण या पिचवर खेळणार आहोत. आता काही वेळेतच सुरुवात होईल.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
गुरववाडी प्रीमियर लीग पर्व पहिले यामध्ये पाच संघांचा सहभाग आहे आणि पाचही संघ हे वाडीमधलेच आहेत. त्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा सहभाग आहे.
miki mouse, मॅच कोण जीतेगा?
आणि आपल्यासोबत मिकी माऊसही आहे एंटरटेनमेंटसाठी. सो बघूया पुढे सामने कसे होतात.
बलाढ्य संघ आपल्या या मैदानामध्ये खेळून फायनल पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
भुई मागे बघा, सांग मला.
आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं खेळपट्टीचं मैदान गाजवताना miki mouse त्यांच्या बरोबर त्यांनी स्वागत या ठिकाणी आपल्या मैदानामध्ये एंट्री मारलेली आहे. एंट्री मध्ये सगळं miki mouse आपल्या या ठिकाणी स्वागत आहे मित्रांनो. ट्रॉफी कोणाकडे जातं याचं लक्ष वेधित आहे. miki mouse सुद्धा या ठिकाणी आपल्याला साहेबाला सलाम. अतिशय चांगल्या पद्धतीचं miki mouse आणि या ठिकाणी स्वागत. हॅलो
इथेच थांबा.
आता फायनलचा सामना होणार आहे तो म्हणजे Swaraj seven star versus Shri Ganesh cricket संघ. सो बघूया या दोन सामन्यांमध्ये कोणता संघ विजयी होतो. आणि फक्त आधीच्या मॅचेसची व्हिडिओ रेकॉर्ड करायला नाही मिळाली आहे, तो फायनल मॅचची व्हिडिओ बघूया.
उडवा. कुठे? अरे भाई थांब.
आणि मला वाटते स्वराज्य सेवन स्टार संघानं टॉस विन झालेला आहे. तीन सामना या ठिकाणी पहिला चेंडू तीन सामन्यात अवांतर चेंडू खून करतात. अवांतर चेंडूला संघात वाढती संख्या होते एक. पुन्हा अवांतर करतोय, थोडासा दगावलेला दिसतोय असं मला वाटतं यशच्या माध्यमातून मित्रा. दोन धाव मिळत आहेत.
काय खाली?
हॅलो
अच्छा ते दिसत
डीजे स्टॉप स्टॉप आणि राजेशना तंबूत परततोय.
शे औ शपथ.
अतिशय चांगलं गोलंदाजी याच्या माध्यमातून मित्रांनो दुसरे तंबूत परततोय. अतिशय चांगला श्री गणेश संघाचा वर्चस्व. मंकी माऊस अतिशय चांगला डान्स करायला हवा. शबाश शबाश रे.
ए
पुढचा चेंडू यश यांचा अतिशय चांगल्या पद्धतीने कटवलेला चेंडू एक धावावर निश्चित आणि अतिशय चांगला फील्ड होतोय.
काय उडी मारला
अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण पाहावयास मिळतोय मित्रांनो. शेवटचा चेंडू तो अविनाश चेंडू अतिशय सुंदर असा मारलेला चेंडू.
हे.
किती धावा मिळतात? दोन धावा खून करतात. दोन धावांना संघाची वाढती धावसंख्या होती ती सहा. आपल्याला अविनाशच्या ताब्यात चेंडू आहे. स्ट्राईकला तो शुभम. अतिशय चांगला मारला चेंडू, सुंदर फिल्डिंग होती आणि मारला चेंडू आहे. पाहूया किती धावा मिळत आहेत. पुढचा चेंडू आहे. अतिशय सुंदर असा मारलेला चेंडू आहे. निर्धाव चेंडू.
अवांतर चेंडू करतात. अवांतर चेंडूला संघाची वाढती धावसंख्या होती ती चौदा, दोन पंधरा.
असाच अशीच उभी राहा. हल्ला वरती कर थोडं. अच्छा.
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं सुंदर असा मला टेप चेंडू टाकतोय यश, न समजलेला चेंडू आहे. अवांतर चेंडू करतात. अवांतर चेंडूला संघाची वाढती धावसंख्या होते ती एकोणीस. हॅलो वा चेंडू यश यांचा पुढचा चेंडू आहे. अतिशय चांगला कटवलेला चेंडू आणि बाईस एक धाव खा.
शपथ.
धावसंख्येत बरोबर होते दोन धावांना संघाची वाढती धावसंख्या होते ती तीन. अतिशय नावाने फलंदाज श्री गणेश जय गणेश cricket संघ
आउट झाला.
एकच धावावर समाधान मानावं लागेल. संघाची वाढती धावसंख्या होते ती चार. मित्र एक्केचाळीस रनांचा पाठलाग या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. तर चौकाराचे भाष्याची अतिशय गरज या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. सुंदर असा मारले चेंडू, पाहूया किती धावा मिळतात मित्रा. दोन धावा मिळतात. दोन धावांना संघाची वाढती धावसंख्या होते सहा. सुंदर मारल्या चेंडू, चौकाराचा भाष्य ठरेल तर नक्कीच या ठिकाणी आपला संघ विजय पदावर नेऊ शकतो. अविनाश या चार संघाला वाढती धावसंख्या होती ती दहा. शुभम यांचा पुढचा चेंडू अविनाश यांना अतिशय सुद्धा असा कटवलेला चेंडू, एका धावावर समाधान मानतोय. एका धावाला संघाची वाढती धावसंख्या होते ते अकरा. लॉस ऑफ विकेट या ठिकाणी अतिशय नावातील असं मयूर आणि अविनाश. आणि मला वाटते पहिले शतक संपते. पहिल्या शतकाच्या समाप्तीनंतर संघाची वाढती धावसंख्या होते ती बिनबाद अकरा. या ठिकाणी दुसरं वैयक्तिक पहिलं गोटेतर्फे दुसरं शतक घेऊन आलाय तो राजेश. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. राजेश यांचा पहिला चेंडू आहे आणि गोलंदाज तिथं उत्कृष्ट, एक धाव निश्चित मिळते.
गोलीला बाजूला कर.
एक धावाने संघाची वाढती धावसंख्या होते ती बारा.
दिसत नाही. एक.
अतिशय सुंदर राजेश यांच्या माध्यमातून मयूरला न समजलेला त्रिपालीचित होतोय. मयूर तंबूत परततोय मित्रा. राजेश यांचा पुढचा चेंडू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा नो पंच खून करतायत. नो चेंडूची नो चेंडू नो चेंडू संघाची वाढती धावसंख्या होते ती तेरा. पुढचा चेंडू राजेश यांचा. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण यष्टीरक्षकाच्या माध्यमातून मिळतं मित्रांनो. एकही धाव पण देत न देता
किती झाले? ए मा पप्पा, हाय देवा.
दोन धावा मिळतात. दोन धावांना संघाची वाढती धावसंख्या होते ती पंधरा.
ए ए bye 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 bye. वाईट.
अतिशय निर्धाव चेंडू टाकण्याची सुचवतोय. सेवन सुंदर मारला चेंडू दोन धावांसाठी निश्चित. दोन धावांना संघाची वाढती धावसंख्या होते ती सतरा. शुभ एक धाव निश्चित मिळते. एका धावावर समाधान मानावं लागेल आजच्याला. एका धावानं संघाची वाढती धावसंख्या होते ती अठरा. आवडतोय स्टंपची सुनी त्याला न समजलेला चेंडू आहे. निर्धाव चेंडू टाकण्याचे हेतू ठरतोय तो तो शुभ. सुनील याला पुढचा चेंडू आहे. सुनील सुनील याला न समजलेला चेंडू गोल्डन चेंडू आहे. अतिशय चांगली फील्ड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गोल्डन चेंडू गोल्डन चेंडूला आव्हान केलंय यशने. दोन धावा मिळत आहेत. दोन धावांना संघाची वाढती धावसंख्या होते ती वीस. चार धावा मिळतात. चार धावांना संघाची वाढती धावसंख्या होते ती ट्वेंटी फोर चोवीस. पुढचा चेंडू पुन्हा या ठिकाणी अतिशय चांगला मारला चेंडू आहे. पुन्हा या ठिकाणी चार धावा मिळत आहेत. चार धावांना संघाची वाढती धावसंख्या होते ती अठ्ठावीस. पुन्हा या ठिकाणी चौका.
अतिशय चांगल्या पद्धतीचा असा खेळपट्टीचा मैदान मित्रांनो. शबाश शबाश. या ठिकाणी दुसरं असं पारितोषिक या ठिकाणी आहे. अमित मस्कर यांच्याकडून प्रथम क्रमांक मिळालेला.
व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.